स्थानिक बाजारपेठेतून माजी आमदार सौ snehalatakolheंनी खरेदी केल्या राख्या, कार्यकर्त्यांना राख्या बांधून दिला एकतेचा संदेश. बदलत्या मुक्त अर्थव्यवस्थेमध्ये सर्वच क्षेत्रामध्ये नवनवीन आव्हाने निर्माण होत आहे. ऑनलाईनच्या जमान्यात स्थानिक व्यापाऱ्यांपुढे निर्माण झालेल्या संकटावर मात करण्यासाठी माजी आमदार snehalatakolhe यांनी कोपरगावच्या बाजारपेठेतून राख्यांची खरेदी करत त्या कार्यकर्त्यांना बांधल्या. त्यातून त्यांनी एकतेचा संदेश दिला आहे. रक्षाबंधन हा भाऊ-बहिणींच्या पवित्र नात्याचा सण, त्याचा आनंद स्थानिक पातळीवर अधिक द्विगुणित करण्यासाठी माजी आमदार सौ snehalatakolhe यांनी थेट कोपरगावच्या बाजारपेठेतून स्थानिक व्यापाऱ्यांकडून राख्या खरेदी करत कार्यकर्त्यांसोबत रक्षाबंधन साजरे करून अनोखा संदेश दिला आहे. प्रत्येक सणासुदीला लागणाऱ्या साहित्याची खरेदी कोल्हे परिवार नेहमी स्थानिक व्यापाऱ्यांकडून करत असते व इतरांनाही त्याबाबतची प्रेरणा दिली जाते.
श्रावण महिन्याचा दिवस सगळे सुरू आहेत. सगळ्या आमच्या महिला भगिनी शिवाची पूजा करत आहे, उपवास व्रत वैकल्य करत आहेत आणि त्याचा एक वेगळा उत्सव साजरा होतो श्रावण महिना म्हटल्यानंतर. आणि आज उद्या आता रक्षाबंधन आहे, आज नारळी पौर्णिमा आहे. रक्षाबंधनाला एक भाऊ आणि बहिणीचं नातं, बंधुत्वाचं नातं आणि म्हणून एक वेगळा उत्सव महिला भगिनींमध्ये आहे. आणि आपली कोपरगावची बाजारपेठ सगळीकडे राख्यांनी, रंगीबेरंगी राख्यांनी फुललेली आहे. त्यामुळे प्रत्येक महिला आपल्या भावाला राखी बांधायची तर कशी घ्यावी, कोणत्या रंगाची घ्यावी, त्याच्यावर काय नाव असावं, अगदी काही ओमच्या राख्या, काही अगदी जय श्रीरामच्या राख्या आहेत, काही तर असं एक स्वास्तिकची राखी असेल, असं मोतीची असेल, रुद्राक्षाची असेल, खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या रंगाच्या अशा अर्थपूर्ण काही लिहिलेल्या अशा राख्या आहेत. आणि त्यामुळं मी सुद्धा विचार केला की सगळे माझ्या या सामाजिक राजकीय जीवनामध्ये खूप कार्यकर्ते बंधुत्वाच्या नात्याने बहीण म्हणून माझ्याशी जोडले गेलेले आहेत आणि मग मला भेटायला त्या निमित्ताने सगळे येत असतात. त्यांच्या आशीर्वादाने माझा आत्तापर्यंतचा राजकीय सामाजिक प्रवास आहे. मी तर म्हणाल कोरोनात मी जेव्हा नवा जन्म माझा झाला, मी वाचले, तर मला ह्या सगळ्या भावांचा आशीर्वाद होता, साथ होती, मदतीचा हात होता, त्यांच्या दुवा माझ्या पाठीशी होत्या. म्हणून निश्चित मलाही उद्या या रक्षाबंधनासाठी मला जे भाऊ माझे सगळे भेटायला येणार आहे किंवा मी त्यांना भेटायला जाणार आहे, तर सगळ्यांना या रक्षाबंधनाच्या राख्या मलाही बांधायच्या, म्हणून मी बाजारपेठेत राख्या घेण्यासाठी आले. बंधनाच्या मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. रामगिरी महाराजांच्या सप्ताहाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांना राखी बांधण्याचा योग आला, रामगिरी महाराजांना सुद्धा राखी बांधण्याचा मला योग आला, हा त्याचा मला विशेष आनंद झाला आणि त्याच्यामुळे महिलांसाठी हा खूप उत्साहाचा असा हा सण आहे आणि म्हणून आम्ही सगळ्या महिला भगिनी इथे राखी घेण्यासाठी आलो. पुन्हा एकदा मी रक्षाबंधनाच्या सगळ्या माझ्या भावांना खूप खूप शुभेच्छा देते. हे बंधुत्वाचं नातं, हे स्नेहबंध असाच टिकून राहावा. हिंदू धर्मामध्ये हे जे वेगवेगळे सण आहेत त्याच्यामध्ये मागे एक वेगळा अर्थ आहे की हे नातं अतूट असं टिकावं आणि म्हणून आपल्याही सरकारने ह्या लाडक्या बहिणींना खूप सगळं सहकार्य केलेलं आहे आणि बहिणीच्या पाठीशी सरकार उभं आहे. आणि म्हणून देवाभाऊ असतील, सगळे आपलं प्रतिनिधी लोकप्रतिनिधी असतील, सगळ्यांना आमच्या बहिणींच्या विषयी एक वेगळा आदर आणि त्यांच्याविषयीची एक काळजी आहे, म्हणून त्यांना सहकार्याच्या भावनेने लाडकी बहीण योजना आणलेली आहे. तर या योजनेचं सुद्धा आमच्या सगळ्या बहिणींनी खूप स्वागत केलेलं आहे. आणि आजच्या दिवशी मी पुन्हा एकदा सगळ्यांना या रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.